नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत केंद्र सरकारच्या एका महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टबद्दल. हो, महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट वाढवण बंदर म्हणजेच वाढवण पोर्ट. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्यात आतापर्यंत दोन बंदरे आहेत, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि मुंबई बंदर. हे दोन पोर्ट त्यांच्या पूर्ण क्षमतेने कार्यरत आहेत. त्यांच्यावरील ताण कमी करण्यासाठी वाढवण प्रकल्प हा भारत सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. भारताला लाभलेला सागरी किनारपट्टीचा भाग हा आर्थिक आणि धोरणात्मक संधीचा खजिना आहे. वाढवण पोर्ट महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील डहाणूजवळ बनत आहे, जे मुंबईपासून अवघ्या 150 किलोमीटर अंतरावर तर नाशिकपासून अवघ्या 160 किलोमीटर अंतरावर आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्या सहयोगाने साकारला जाणार आहे. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च सुमारे 75,000 कोटींच्या वर आहे. वाढवण पोर्टचा पहिला टप्पा 2030पर्यंत पूर्ण होणार असून सुरुवातीच्या टप्प्यात दरवर्षी 100 दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक तर नंतरच्या टप्प्यामध्ये दरवर्षी 300 दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक अपेक्षित आहे. हे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. वाढवण बंदर हे केंद्र सरकारच्या सागरमाला या बंदर विकास आणि सागरी किनारपट्टी विकास या कार्यक्रमाअंतर्गत महत्त्वाचा प्रकल्प आहे. 2016मध्ये जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्यात वाढवण पोर्टसाठी एक करार झाला. त्यानंतर सर्व प्रकल्पाच्या लागणाऱ्या मान्यता मिळवून केंद्र सरकारने 19 जून 2024 रोजी या प्रकल्पास मुख्य मंजुरी दिली. हे बंदर सुमारे 5000 हेक्टर क्षेत्रफळावर उभारण्यात येणार आहे. 15 मीटर ते 20 मीटर सखोल किनारपट्टीमुळे मोठ्या क्षमतेच्या मालवाहू जहाजांना सामावून घेण्याची क्षमता या वाढवण बंदरामध्ये राहणार आहे. हे बंदर जगातील पहिल्या 10 बंदरांमधील एक बंदर असेल, तसेच भारतातील प्रथम क्रमांकाचे सर्वात मोठे बंदर असणार आहे. या बंदरातून थेट आपल्याला म्हणजेच भारत देशाला आफ्रिकासारख्या एरियातील सर्व कंट्रीजमध्ये तसेच युरोपियन कंट्रीजमध्ये आपल्याला व्यापार करण्याची खूप मोठी संधी निर्माण होणार आहे. या वाढवण बंदरापासून मुंबई दिल्ली पश्चिम रेल्वे मार्ग अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग NH 8 Mumbai Delhi 34 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई वडोदरा 18 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच बंदराला जोडणारी मार्गसुद्धा खूप जवळ आहेत. तर याचा फायदा जो होणार आहे तो महाराष्ट्र राज्याला खूप मोठा फायदा होणार आहे. तसेच जे जवळचे जिल्हे आहेत, जसे की पालघरचा विकास, मुंबईचा विकास, नंतर नाशिक जिल्ह्याचा विकास हा खूप झपाट्याने वाढताना आपल्याला 2030पर्यंत दिसणार आहे. यामुळे अधिक होणारी फायदे काय, तर नॅशनल लेव्हलवरती आपल्याला व्यापारात वाढ होणार, सध्याच्या बंदरावरील ताण कमी होणार, मालवाहतुकीसाठी सुसज्ज पायाभूत सुविधा निर्माण होणार, पश्चिम किनारपट्टीवरील एक महत्त्वाचे व्यापार केंद्र बनेल, आर्थिक आणि औद्योगिक विकास यामध्ये वाढ होणार. तर धन्यवाद. आपल्याला अजून काही प्रोजेक्टबद्दल माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, त्या प्रोजेक्टबद्दल आम्ही माहिती तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.